नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत सिद्धधनराव खिलारे, मुक्काम पोस्ट आडोळ, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांच्या प्लॉटवर. तर हा हळदीचा प्लॉट, याची लावगण आहे 15 जून. तर आज आहे सप्टेंबर 20 सप्टेंबर, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. सप्टेंबरचा ही 20 तारीख, म्हणजे जवळपास 95 दिवसाचा हा प्लॉट आहे. 95 दिवसाचा हा प्लॉट आहे हळदीचा. पहा, मस्त व्हेजिटेरियन ग्रोथ आहे, छान. त्यांच्या घराच्याच पाठीमागं प्लॉट आहे.
तरी एकदा झालं आणि एकदा.
जबरदस्त व्हेजिटेरियन ग्रोथ आहे. आता हे जे प्रॉब्लेम आपल्याला दिसतोय पानावर, हे प्रॉब्लेम आपल्याला स्प्रेमधून सॉल्व करायचा.
त्याला आमंत्रण द्यायला.
कुठं दिसला?
हे तर तेच प्रॉब्लेम आहे.
हां हां नाही नाही, हे नाही, त्याच्यातून नाही होत.
तिच्यातूनच करपा निर्माण. हा.
तुम्हाला करपा काय येतो येतो तुम्हाला दाखवतो.
दाखव बरं.
करप्याची एंट्री कशी होते. फुटव्याचा पोंगा बघा ना, फुटव्याचा पोंगा.
हे काय फुटवा आहे ना रे?
ते पिलू आहे ना.
हो मग फुटव्याचा पोंगा.
फुटवाच आहे ना रे?
तर फुटव्याच्या पोंगा जे असतं ना
नाही नाही, आपलं मेन फुटव्याचा या.
नाही नाही, मेन नाही, फुटव्याचा.
लिंद्राव, फुटव्याचा जो पोंगा आहे त्या फुटव्याच्या पोंगावर पेस्ट न चाटलेलं असतं, नाही तर मग पतंग न डंक मारलेलं असतं.
फुटव्याचा. हम्म. हम्म.
आणि ते डंक मारलेलं काय होतं, मग पानातला रस ते शोषून घेतलं, असं शोषून घेतलं ना, मग तिथून ते असे लाल ढबे, लाल पिवळे ढबे व्हायला सुरुवात होते.
हम्म. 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 हम्म.
आणि तिथून तुमचा करपा जनरेट होत असतो. ते नाही, हां, ते ज्यावेळेस तुमचं हे मोठं पान दिसतं ना, तर ह्यावेळेस लहानपणी ज्यावेळेस पोंगा असतो असा, हां हां, तर इथं हां हवेनं चिरलं, नाहीतर समजा हे जे हे आहे, हे बघा, हे जे दिसतंय ना, ज्यावेळेस हे पोंगा आहे, तर असं असा कुठंतरी मार लागलेला असते, असं.
हम्म. हा. ते नाजूक पान राहतं, हवेने आणि चिर. हम्म. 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 हम्म.
तर मग हे तुम्हाला मोठं पान झाल्यावर जास्त दिसतंय, हां, पण वाटतंय आपल्याला ते करपा आहे, ते करपा नसतो.
त्याला आम्ही घाबरत नाही.
करपा अगोदर समजून घ्या, करपा अगोदर पोंग्यावर येत असतो. इकडं बा, हे जे पोंगा आहे ना आता आपला नवीन, हे नवीन म्हणजे ज्यावेळेस पेस्ट येते, काही आळी पतंग भुंगा जर असलं तर ते हे कवळ्या पानावर येतं.
हम्म.
कवळ्या पाना अगोदर इथं त्याला चाटतं, इथं चाटतं, इथं शेंड्याला कुठंतरी, आणि चाटलं की मग ते पान मोठं झाल्यानंतर त्याचे डिसीजमध्ये रूपांतर होतं.
हम्म.
हे असं करंडलेलं पान होत नाही.
हम्म.
ते असा ढबा दिसतो आणि हे ढबा असा वाढत जातो आणि त्याच्या भोवती असं फंगल इन्फेक्शन असतं, म्हणजे लाल पिवळा नारंगी चट्टा, हां हां, तर ते वाढत जातो, त्याला करपा म्हणतात.
जखम झाल्यावर. समजा आता.
आणि त्याचं ते डंक मारल्यामुळं ते काय त्याचं विष असतं तिथं. हां, मग ते विष पानावर आपल्या वाढत जातं, फैलत जातं आणि मग त्याचं लागण दुसऱ्या पानावर होते, इन्फेक्शन असं असतं. आता याला समजा काही लोक म्हणतात हे आमचं पान करपलं साहेब, हां हे करपा आहे का काय?
हो.
हे करपा नाही, हे करपा नाही.
फक्त याच भेव आहे.
फक्त हां, फक्त हे जे डबे आहेत ना, हे डबे आपले जागची जागेवर राहावं, हे वाढू नये.
हं.
कारण हे जर डबे वाढले हां, तर हे डबे वाढल्यानंतर मग हे असंच पान करपून जाणार आणि पान करपलं की मग काय होणार?
बरं, हे साहेब काऊन?
हां, ते मॅच्युरिटीकडे गेलं ना.
असं असं
ते काय नाही, एक्सपायर झाले.
हां, ते एक्सपायर झालं.
एक्सपायर झालं.
मॅच्युरिटी म्हणजे कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपलं झाड उगवून कोणतं बी हां, तर पहिलं पान निघालं की ते अन्नद्रव्य घ्यायला, शोषण घ्यायला सुरुवात करतं. मग अन्नद्रव्य घेतं आणि झाडाची ग्रोथ पूर्ण करतं हां, आणि त्याची मॅच्युरिटी होते.
बरोबर.
म्हणजे आता हे याचं एकदम पोटॅश त्यानं सोडला आणि पोटॅश सोडून सगळ्या झाडाला दिला, आता त्याचं काम संपलं.
हं, हं. हं.
म्हणजे आता जे काम कोणत्याच सुरू होणार, हे पोंग्याचं सुरू होणार.
पोंग्याचं, हां, बरोबर बरोबर.
हां, म्हणजे ते मॅच्युरिटीकडे गेलं. तर ते खालचे बुडातले पानं करपले बी, पिवळे पडले, लाल पडले तरी घाबरायचं नाही.
हे
आपलं फक्त जे शेंड्याचं तीन पानं महत्त्वाचे शेंड्याची.
हं, हं.
हां,
बरोबर.
हे काय कन्सड आहे का पसंत आहे?
आता हे बघा हे एक, हां हां
हे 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 तीन समजा असे.
हे
हां, हे बघा हे एक, हां हे दोन आणि हे तीन.
हं. आणि हे तीन.
हे तिन्ही पानावर काय दिसलं नाही पाहिजे तुम्हाला, फ्रेश.
बरोबर.
हां, फ्रेश. आता हे तीन पानावर आपल्याला काय दिसायला लागलं आहे, हे ढबे ढबे दिसायला लागले, तिथं पिवळा ढबे दिसायला लागला आहे, हां पिवळसर पान दिसायला लागलं आहे.
हो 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 हो.
हां, पण याच्या शिरा आहेत ना त्या हिरव्यागार आहेत, म्हणजे याला न्यूट्रिशन म्हणजे अन्नद्रव्य चांगल्या पद्धतीने मिळायला लागलं आहे.
हं.
म्हणजे काय व्हायला लागलं आहे की हरितलव, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, क्लोरोफिल इंग्लिशमध्ये म्हणतात, मराठीमध्ये हरितलव म्हणतात.
हं.
हे हरितलवाची जी प्रक्रिया आहे इथं फळ चांगली आहे, हिरवी हिरवी आहेत, हिरव्या म्हणजे जे आपल्या रक्तवाहिन्या आहेत ना, तसं असतं हे पानाच्या रक्तवाहिन्या.
हं, हं. बरं. हं, हं, हं. बरोबर.
तर ह्या चांगल्या आहेत, त्याच्या काय अडचण नाही. ज्या दिवशी तुमचं हे पानाच्या रेषा पिवळ्या पडतील किंवा लाल पडतील, पांढऱ्या पडतील, त्या दिवशी समजायचं प्रॉब्लेम आहे. हां, तोपर्यंत नाही.
हे हे हे
याला हे झालं आहे, हां नाही नाही कंदसड नाही, याला दुसराच काहीतरी प्रॉब्लेम.
कन्सड.
उकरता का?
हे बाहेर.
माल धरणं चालू झाला.
उकडा मुळीपशी मुळीपशी.
कोणी?
हे फंगल इन्फेक्शन आहे, कंदसड नाही.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये तीन प्रकार असतात, कोणते माहिती आहे का?
हम्म. हम्म.
एक हुमणी, हां, दुसरं कंदसडन, हां, आणि तिसरं फंगल इन्फेक्शन.
हम्म.
तर फंगल इन्फेक्शनपासूनच मग कंदसडन होत असते. हां, तर फंगल इन्फेक्शनची लागण याला व्हायला लागली.
हम्म.
तर त्यासाठी काय होतं माहिती आहे का, फंगल इन्फेक्शन काय करतं आहे, हे पांढऱ्या मुळे आहेत ना, पांढऱ्या मुळातला रस शोषून घेत असते.
हम्म. हम्म. हम्म.
हां, त्याच्यामुळं मग याची मुळ्याची ग्रोथ थांबते. मुळ्याची ग्रोथ थांबली की हे पान पिळायला लागतं असं.
हम्म.
हां, त्याच्यामुळे आता हे याला एक लागण झाली, याला पण लागण झाली, हां, ह्या दोन्हीला.
हो.
हां, तर आता आपण ड्रेंचिंगमध्ये आणलेलं मटेरियल आहे ते याला टाकून द्यायचं.
हम्म.
हां, त्याच्यामध्ये ते होऊन जातं.
हम्म.
असं पान पिळलं की समजायचं याला प्रॉब्लेम आहे.
काहीतरी आला.
आलं प्रॉब्लेम आला.
हां, पान असं टाईट राहिलं पाहिजे याच्यासारखं.
म्हणजे आता ते काय ऊन नाही काय नाही.
हां, ऊन नाही म्हणजे पाणी कमी पडलं म्हणावं तर <laughs> चिखलाच आहे ना राहणार.
चिखल म्हणजे पाण्याला पाहायचं काम.
तुमच्या तिकडं जाऊ.
जमीन लागली.
नाही तरी चुनखडी जमीन प्रमाण आहे नाही.
चुनखडीच आहे,
हा
वर जमीन आहे.
अरे नाही चुनखडी जमीन हां
चुनखडी आहे ना याच्यात.
बाकीच्या जमिनीपेक्षा तर चांगली.
हां, बाकीच्या जमिनीपेक्षा चांगली, एवढं बरोबर आहे.
ही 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 पुलीची हळद अशी हिरवी चार आहे.
आता ढाकण्याची तशीच रे.
हा बेड बिगर बेडवरच्या हळदी एवढ्या हिरव्या चार आहेत आणि बेडवरच्या पिवळ्या पडल्या आता.
हो, कारण काय बरं?
कारण कसं आहे माहिती आहे का, आता बेडवरची हळद जी आहे ती हवेशीर राहती आणि हवेशीर हळद जी राहिली ती फ्रेश असती.
हा
लई हिरवा कलर नसला पाहिजे हळदीचा.
असं का?
हां
लोय हिरवी आहे.
ते असं पोपटी दिसायला त्याच्या आईचे हिरवे
हां, पोपटी नाही नाही नाही
हा आता
गार लगे.
नाही नाही.
ह्याच हळदी हिरव्या आहेत.
आता हिरवे हिरवे कशामुळे दिसायला लागले? एक तर त्यांनी स्प्रेमधून नॅनो युरिया दिला एक, नाही तर दुसरी गोष्ट युरिया दिला, नाही तर अमोनिया सल्फेट दिलं.
हां,
या दोन्ही तिन्ही घटकच्यामुळं हिरवं दिसायला लागलं आहे. जे रासायनिक खतं वापरतात ना ते प्लॉट हिरवे दिसतात, कारण कशामुळं त्याच्यात क्लोरोफिलचे प्रमाण वाढतं म्हणून हिरवागार दिसतं. पण आपल्याला हिरवागार प्लॉट नाही पाहिजे, कारण हिरवागार प्लॉट आला ना त्याच्यावर डिसीज लवकर येतं, रोगराई लवकर येते.
आम्ही आरबाळ ना आमच्या पिवळ्या दिसायला का. हा
हां, रोगराई लवकर येते.
करप्याचं
हळदीचा जे मेन कलर आहे ना ते पोपटी कलर आहे, हिरवा नाही. हां, हिरवा नाही, हिरवी नाही नाही, हिरवीगार हळद दिसलीच नाही पाहिजे.
अहो मी त्याच्यातच बेजार साहेब. असं का?
हां, हिरवीगार जर हळद दिसली ना <laughs> समजायचं आपल्याला उद्या काहीतरी वाढ नाही.
यानं राऊंड अप मारलं खालून साहेब या तणकटाला.
हां, याला का <laughs> बर.
हो मग आता काय करू, निन्नच होईना आणि वातावरण हे काहीच करू देईना.
तो चालू झाला वाटतं प्लॉट इथून आता, नाही का?
हा
तो चालू झाला.
हां, इथून तण व्यवस्थापनासाठी राऊंड अप मारलं म्हणायलेत तासामध्ये.
मधात नाही वर नाही मधात
वर तर येऊ दिलं नसेल ना? नाही,
काय टोपी केली काय त्यात?
नाही नाही ती बारीक हे क्लोजर आणि प्रेशर कमी केलं.
कॅप असेल. हळदीचा हिरवागार कलर नसलाच पाहिजे, हां, पोपटी कलर असला पाहिजे.
असं असं.
नॅचरल कलर जे आहे हळदीचा, कोणाची बीचा हळद बघा तुम्ही, पोपटी.
पोपटी म्हणजे याच्यात कोणतं पान आहे पोपटी?
हां हां, हे सगळे पानं पोपटीच आहेत ना, हिरवे नाहीत.
हे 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 पोपटी.
पोपटीच आहे का?
हां.
हां, याची जी शिर आहे ना, खरा खरा हिरवा हिरवा कलर ह्या शिराचा असतो.
हो तेच म्हणलं पोपटी पान.
हां, हे शिर तर हे एकदम असं कलर नसला पाहिजे आपला हिरवा, हां, पोपटीचा असला पाहिजे असं.
ते जमिनीवरच्या हळदी लय हिरव्या चार दिसायला ते खत भेटायले.
नाही नाही, त्याला हे खत टाकले ना रासायनिक खतामुळं, रासायनिक खतामुळे
आपलं खत नाही काहीच ना आता 1.5-2 महिने.
या खत काहीच नाही टाकलं,
सगळं हे झालंय ना.
हा लय जमाना झाला त्याने एवढुली होती ती तिलवरी तेव्हापासून नाही.
खत नाही टाकलं. आता आता कोणतं टाकायचं?
आता वॉटर सोलेबल,
आता हा?
वॉटर सोल्युबल
वॉटर सोलेबल. हां, आता 12-61-0 तुम्ही सोडा याला.
हा, वॉटर सोल्युबलच आता पण ते मोटरच बसू देईना ना, हे पाणी पाणी सुधरू देईना.
12-61-0.
हा, 12-61ची झाली एकदा ड्रिचिंग केली, याले केली आणि याले केली.
हां, झाली का? मग 12-61 झालं हां, तर मग 05234 तुम्हाला वॉटर सोलेबलचं शेड्यूल देतो.
नाही म्हणलं डबल एकदा 12-61चीच करावं.
ओके, पहिले किती सोडलं होतं?
3 किलो याले.
3 किलो. हां, ठीक आहे, 5 किलोपर्यंत सोडू शकता. अर्धा एकर आहे ना, अर्धा एकर आहे ना आपलं.
हो, त्यात 12-61 मध्ये मल्टिप्लाय बी टाकलं होतं.
हां, तर 1 एकरला 10 किलोचा डोस असतो, लक्षात.
हो,
1 एकरला 10 किलो डोस असतो. मग ते कोणता असो, 19-19 घ्या, 12-61-0 घ्या, 05234, नाही नाही, दोन वेळेस 5-5ला विभागून द्यायचं, 5-5ला विभागून द्यायचं.
5 किलो राहते ना एकरला. हा?
हं? तर तुम्ही 2-3 किलो सोडलं, हां, अजून 2-3 किलो सोडू शकता, काय अडचण नाही.
महापीठचं सोडलं होतं 3 किलो.
हां, काय अडचण नाही. Thank you मित्रांनो. कसा वाटला plot? Wish you all the best. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram.